नमस्कार, Atmanand YouTube channel तुमचं नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे.
खूप स्वागत आहे.
तर इकडे बघा, तर इथं आहे कृष्ण.
मी आहे बर्थडे बॉय, तिला सांगायची गरज नाही पडली मला.
तर आज कृष्णाच्या वाढदिवसाबद्दल व्हिडिओ काढू राहिले मी, खूप दिवसानंतर व्हिडिओ काढू राहिले. तर आता कृष्णाच्या बर्थडेची तयारी झालेली आहे, तर आपण बघू आता कशी मस्त तयारी केलेली आहे. तर चला मी तुम्हाला तयारी दाखवते. आणि आत्मानंद ते पण बसलेले तिकडं. तर हे पहा, इथं बसलेले कृष्ण दादा, आत्मानंद, दिदू, वेद आणि याचा आर्यन.
अरे
तर कृष्णाचा मित्र आहे, तर बड्डेला आलेला होता. आता इथं केकची तयारी चालू आहे.
एकच
इकडं माधुरी ताई आहे, त्या पण आलेल्या होत्या बड्डेला.
मध्ये
तर आता मज्जा बघू आपण आत्मानंदची. आता कृष्णाचा बड्डे आहे, पण आता बघा आत्मानंदाची मज्जा. आत्मानंद हरे कृष्ण,
हरे कृष्ण.
सगळ्यांनी करा हरे कृष्ण. कृष्ण दादा हरे कृष्ण.
हरे कृष्ण.
बड्डे कोणाचा आहे आत्मानंद?
दादाचे.
दादाचा बड्डे. केक कोण कापणार आहे?
आणि दादा आणि मी.
हात लागलो.
दादा न तू?
आम्ही.
अयो, हात नको लावू, हात लावतो का?
नको.
माझ्या बड्डेला का मम्मी चुकणे बसू.
आला नाही.
त्याचा बड्डे थोडी आहे.
पंचायती नको.
मग कोणाचं आहे?
दादाचा.
मग करू दे ना पण.
सगळ्यांना पद्धतीने गरम होत आहे, त्याच्यामुळे चाललंय तो.
कांदा संपत आला.
बंद कर. इथं केवढी पुडी होती.
रविवारी येईल का चालायला? त्याच्यात त्याला काम तो तर नुसतं बडबड करतोय. आणि काय म्हणजे झालं होतं ना. मी
बायड्या जीपमध्ये घे.
पुढं पाय. बिलकुल नाही. गेला खतम, बाय बाय. तू कपडे म्हणता एक. 8 6 या पर 806.
आता Atmanand येणार आहे माझ्याकडे.
To you, happy birthday to you, happy birthday dear Krishna.
Happy birthday
To you.
We have many bless you. We have many more. Happy birthday, dear Krishna.
Happy birthday to you.
May God bless you. May God bless you.
ए, जाऊ रे.
Happy birthday, Krishna.
थांबा, थांबा आता.
Happy birthday to you. खराब नसतं करायचं तोंड. ऐ, अंश.
आता हात
थांबा थांबा आता मग.
तर कृष्णदादाचा बड्डे झालाय आणि माधुरीताईं त्या निघाले, तर तुम्हाला दाखवते, त्या आहे तिकडं. तर आता त्यांना जायचं आहे, त्यांची निघायची तयारी झाली आहे. तर आजची माझी ही छोटीशी व्हिडिओ तर कृष्णदादाच्या बड्डेबद्दलची होती. तर आता ह्याच पुढच्या महिन्यात 29 एप्रिलला तर भाईचा वाढदिवस आहे, तेव्हा पण मी एक व्हिडिओ काढणार आहे. तर तुम्हाला आजची व्हिडिओ माझी कशी आवडली? हाय करा आता, बाय.
बाय आता.
आता बाय करणार आहे. तर आता त्यांना जायचं आहे, तर तीच तयारी चालू आहे त्यांना जायची. तर तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा.
मामी, तुम्हाला शेरनी बोलवा.
तिथूनचे मी केस कापले, किती वेळ रडत होत्या.
चला दी.
तर आज केस कापल्यामुळे लय वेळ रडत होत्या.
कुठं?
तर त्यांना पाहिजे तेवढे मी कापलेले नव्हते, मी जास्तीचे केस कापलेले होते, त्याच्यामुळे भरपूर वेळ रडत होत्या. बाय ना, बहिणीला बाय कर ना.
बाय बस.
Go inside.
Atmanand, इकडे चल.
हा, सांग.
आत्मानंद, इकडे चल, चल चल चल. तर हे बघा आत्मानंद.
2 मिनिट वर नाही हो रही.
आत्मानंद इथं. ए, इकडे बघ ना बे.
बाय बाय.
आत्मानंद, इकडे बघ. पडल तो, पडल तो. इकडे बघ. मन आमच्या व्हिडिओला लाईक करा.
दीदीला शेर नाही बोला.
शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.
दीदीला शेर नाही बोला.
तर आजच्यासाठी एवढंच. पुन्हा भेटू आपण अशा छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.
दीदी.